घरातल्या सगळ्या उरलेल्या भाज्या वापरून अगदी हॉटेलसारखा मसाले भात बनवला. इतका चविष्ट झाला आणि बनवायला अगदी 15 मिनिटात बनला जातो. खूप सुंदर असा तयार होतो. कसा बनवला ते सांगते. इथे मी थोडेसे काजू कट करून घेतले. मसाले भातामध्ये काजू लागतो ना, इतका छान लागतो, त्यामुळे थोडासा काजू नक्की घालायचा. नंतर ह्याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे उभा चिरून, अर्धच गाजर घेतलं, फार जास्त मसाले घालायचे नाही, नाहीतर मग मसाला जास्त आणि भातच कमी असं होतं, त्यामुळे फार जास्त मसाले घालायचे नाहीत. घेवड्याच्या 2-3 शेंगा घेतल्या, त्या उभ्या उभ्या कट करून घेतल्या. नंतर बटाटा घेतला, एकच बटाटा मी साधारण चौकोनी चौकोनी असा कट करून घेतला. नंतर तिखटपणासाठी थोडीशी मिरची घेतली, 2 ते 3 मिरच्या अशा उभ्या कट करून घ्यायच्या. मी इथे 4 घेतल्या होत्या, एक बाजूला काढली कारण की ह्या तिखट आहेत म्हणून 3 मिरच्या कट करून घेतल्या. एक टोमॅटो उभा उभा असा कट करून घेतला आणि फ्लॉवर घेतला. फ्लॉवर पण मसाले भातामध्ये मस्त लागतो, पण फ्लॉवर काय करायचं, कट करून घ्यायचा नाही, अशी फुलं काढून घ्यायची, तो मध्येच असा छान लागतो. आता इथे भाज्यांमध्ये गाजर, कांदा, काजू, नंतर मिरची, टोमॅटो, घेवडा, फ्लॉवर, बटाटा आणि ग्रीन पीस घेतलेला आहे थोडासा. ग्रीन पीस छान लागतात म्हणून ग्रीन पीस पण घेतलेले आहेत. आता थोडंसं वाटण करायचं आपल्याला तयार. इथे मला हिरवा मसाले भात करायचा आहे छानसा, असा पिवळसर नाही दिसला पाहिजे. आणि फ्लेवरसाठी थोडासा लसूण, त्यामुळे मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. अगदी 3-4 पाकळ्या लसणाच्या आणि अगदी 2 छोटे छोटे तुकडे आल्याचे घालायचे. थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करायची, आपल्याला खरडा करायचा नाही आहे. असा छान अशी हिरवी पेस्ट तयार होते, ज्याच्याने कलर छान येतो भाताला. आता काय करायचं, इथे मी 2 वाट्या मोठा तांदूळ घेतलेला आहे. आपला पुलावचा तांदूळ असतो ना, तो 2 वाट्या घेतलेला आहे. तो छान पाणी घालून, एकदाच पाणी घालायचा आणि धुवून घ्यायचा, फार वेळा धुवायचा नाही, नाहीतर त्याच्यातलं सत्व कमी होतं. त्यामुळे एकदाच पाणी घालून छान असं स्वच्छ धुवून घ्यायचा. आता हे धुवून झाल्यानंतर मग मी इथे हा मसाले भात जो आहे तो कुकरमध्ये करणार आहे, छोट्या कुकरमध्ये. तर कुकर घ्यायचा, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल साधारण एक 3 ते 4 मोठे चमचे मी तेल घालणार आहे. आता इथे मी खडा मसाला बिलकुलही घालणार नाही आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे दालचिनी आणि तेजपत्ता आणि काळी मिरी वगैरे घालू शकता. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी घालून झाल्यानंतर पहिल्यांदा कांदा आणि टोमॅटो घालून घ्यायचा, ज्याच्याने कांदा छान परतून घ्यावा लागतो आधी आपल्याला, नाहीतर तो कच्चा लागतो. त्यामुळे कांदा टोमॅटो घालून छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं. एक 5 मिनटं तरी छान परतून घ्यायचं. कांदा जो आहे तो बोट चेपा झाला पाहिजे आपला, ब्राऊन झाला पाहिजे. हे छान परतून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये बाकीच्या कट केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या, म्हणजे गाजर, बीन्स, नंतर हिरवी मिरची, नंतर फ्लॉवर आणि पाण्यात काढून ठेवलेला बटाटा आणि काजू, हे सगळं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. म्हणजे आता बाकीच्या भाज्या एकत्र घालून चालतात, फक्त कांदा आपल्याला थोडासा हे करून घ्यावा लागतो, परतून घ्यावा लागतो. आता ह्याच्यामध्ये ग्रीन पीसही मी घालून घेतलेला आहे आणि बटाटा कट केल्यानंतर तो थोडा पाण्यात घालून ठेवायचा, नाहीतर तो लालसर होतो. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घातला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि छान आता परत एकदा परतून घ्यायचं. 1-2 मिनटं तरी व्यवस्थित छान परतून घेतलं की मग भाज्या छान अशा खरपूस होतात. आता हे परतून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण जो हिरवं वाटण तयार केलेलं आहे ना ते घालायचं. ते विसरायचं नाही, ह्याच ह्याच्यामध्ये आपल्याला ते घालून घ्यायचं आहे. नंतर घातलं तर ते कच्चं राहील, त्यामुळे आधी ह्याच्यामध्ये भाज्या घातल्या की हे हिरवं वाटण घालून घ्यायचं. हे घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचं. सगळ्या भाज्यांना छान असं हे वाटण लागलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये लसूण असल्यामुळे त्याचा कच्चेपणा थोडासा गेला पाहिजे. आणि ते लक्षात ठेवा, लसूण फार जास्त घालायचा नाही, नाहीतर लसणाचा उग्र वास आपल्या भाताला लागेल. थोडासा फ्लेवर येण्यासाठी 3 ते 4 पाकळ्याच फक्त लसूण घालायचा. आता यामध्ये धुवून ठेवलेला तांदूळ घालून घ्यायचा. आता हा मसाले भात करताना मी बिलकुलही अर्धा तांदूळ शिजवला जातो बिर्याणीसारखा वगैरे, त्याची काही गरज पडत नाही. डायरेक्टच तांदूळ याच्यामध्ये घालून घ्यायचा. तांदूळ घालून झाल्यानंतर सगळ्या भाज्या तांदूळमध्ये छान मिक्स करून घ्यायच्या, व्यवस्थित एकदा पुन्हा हलवून घ्यायचं. इथे सगळ्यात महत्त्वाचं काम परतणं हेच असतं. भाज्या झाल्यानंतर पण परतायचं, थोडंसं वाटण घालून झाल्यानंतर पण परतायचं, तांदूळ घातल्यानंतरही थोडंसं परतून घ्यायचं. जेवढं छान परतून घेऊ ना आपण तेवढा छान सुटसुटीत असा भात तयार होतो. आता इथे तांदूळ परतून घेतला, भाज्या एकजीव करून घेतल्या ह्याच्यामध्ये की मग ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी मिक्सरमध्ये थोडंसं एक अर्धा ग्लास पाणी घालून ते घालून घेतलं आणि वरती 2 ग्लास पाणी घातलं. म्हणजे 2 वाट्या पाण्यानं साधारण मी 2.5 ग्लास पाणी घातलं ह्याच्यामध्ये. आता पाणी घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा 1 चमचाभर. तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तर तुम्ही बिर्याणी मसाला पण घालू शकता. थोडंसं तिखट घातलं मी तिखटपणासाठी. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही तिखट जास्त घालू शकता, पण ह्याच्यामध्ये आपण मिरच्या घातलेल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं. आता याला लगेचच आपल्याला झाकण लावायचं नाही आहे, याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर मग झाकण लावायचं. पण उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक अर्ध लिंबू पिळायचं. ह्याच्याने आंबटपणा येत नाही, पण भात छान मोकळा मोकळा तयार होतो. त्यामुळे एक लिंबू पिळायचं आणि ह्याच्यातच साधारण 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं. तुपाने वासही छान येतो, फ्लेवरही छान येतो भाताला आणि भात मोकळाही होतो. त्यामुळे 2 चमचे तूप घालून घ्यायचं आणि मग ह्याला झाकण लावून ह्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. एकदा छान हलवून घ्यायचं हे आणि मग झाकण लावलं की 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. लगेचच भात आपला तयार होतो. खूप सुंदर असा भात तयार होतो. एकदा तुम्हीही अशा पद्धतीने भात नक्की ट्राय करून बघा. मी ह्याच्यामध्ये खडा मसाला घातलेला नाही आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये खडा मसाला घालू शकता.
आता ह्याच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या. मी छोट्या कुकरमध्ये केलेला आहे हा भात, त्यामुळे छोट्या कुकरमध्ये साधारण 3 ते 4 जणांचा भात तयार होतो. आता आपला भात इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा भात तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये तांदूळही अगदी छान मोठा मोठा झालेला आहे. आपण पुलावाचा तांदूळ वापरायचा आहे या भाताला, त्यामुळे खूप छान असा भात तयार होतो. सगळ्या भाज्या घातल्यामुळे चव खूप छान येते. एकदा तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. भात घ्यायचा ताटलीमध्ये, त्याच्यावरती तूप घालायचं, थोडंसं ओलं नारळ असेल तर ते ओलं खोबरं थोडंसं वरून घालायचं आणि कोथिंबीर घालायची. अप्रतिम टेस्ट लागते. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.